नक्की वापर करा, कारण यामध्ये जर तुरीचा तुम्ही वापर केला तर साधारणतः 40-50 हजार रुपये आपण सोयाबीनमधून तर घेऊ शकतोच, पण 70,000 रुपयापर्यंत आपण अगदी जानेवारी महिन्यापर्यंत आपण तुरीतून सुद्धा घेऊ शकतो. म्हणजे विचार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला यावर्षी सोयाबीन पिकामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना पेरणी करायची आहे, पण पेरणी करताना नक्की आपलं वातावरण, आपल्या ठिकाणी पडणारा पाऊस, कारण यावर्षी वातावरण पूर्णपणे विरुद्ध दिशेने फिरलं आहे. जसं की ज्या ठिकाणी कधीही जुलैमध्ये पाऊस होतो त्या ठिकाणी मात्र आता मे महिन्यामध्येच पाऊस झाला आहे. काही ठिकाणी असा पाऊस झाला आहे की पेरणीयोग्यसुद्धा पाऊस झाला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला विषय होतो तो म्हणजे पेरणी करण्याचा. तर आपण जाणून घेणार आहोत नक्की पेरणीबद्दल काय करायचं आहे, नियोजन कशा पद्धतीनं करायचं आहे, सोयाबीन कशी पेरायची आहे किंवा कशा पद्धतीनं टोकन करायचे. त्यासोबतच आपल्याला 3 टॉप 1 मी सांगणार आहे. हे टॉप 1 असे असतील की ज्यामध्ये जरी थोडंफार पाण्याचा प्रभाव पडला तरीसुद्धा उत्पन्नावर त्याचा जास्त परिणाम होणार नाही. पाणी जर जास्त होत असेल तर काही वाण असे पण आहेत की जे जास्त पाण्यामध्ये सुद्धा तग धरतात. मग असे 3 टॉप जे मी तुम्हाला सांगणार आहे, 3 टॉप 1 जे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सध्याची समस्या आहे पेरणी. आता पेरणीला बऱ्याच ठिकाणी असा पाऊस आहे की जो फक्त 4 बोट ओला आहे. तर अशा शेतकऱ्यांनी, अशा ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांनी लागवड पेरणीला किंवा टोकन पद्धतीने लागवड करण्यासाठी लगेच घाई करू नका, कारण पाऊस हा अजूनही अवकाळी आहे. जर हा पाऊस पडला आणि त्याच्यानंतर जर पाऊस पडला नाही तर दुबार पेरणीचं संकट येऊ शकतं. त्यामुळं मान्सून पावसाची वाट पहा, मान्सूनचा पाऊस झाल्यानंतरच पेरणीला मागे लागा. दुसरी गोष्ट, आपण सोयाबीन जे आहे अगदी जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करू शकतो, त्यामुळं घाई खूप जास्त करू नका. विशेष म्हणजे जर तुम्हाला सोयाबीन नंतर हरभरा पीक असेल किंवा इतर दुसरं पीक घ्यायचं असेल तर यामध्ये तुम्ही आंतरपीक म्हणून तुरीचा नक्की वापर करा, कारण यामध्ये जर तुरीचा तुम्ही वापर केला तर साधारणतः 40-50 हजार रुपये आपण सोयाबीनमधून तर घेऊ शकतोच, पण 70,000 रुपयापर्यंत आपण अगदी जानेवारी महिन्यापर्यंत आपण तुरीतून सुद्धा घेऊ शकतो. म्हणजे विचार करा, जवळजवळ 1.25 लाख रुपये आपल्याला जानेवारी महिन्यापर्यंत मिळू शकतात. आणि तूर जे आहे तर तुरीचं टोकन तुम्ही आत्ताच्या पावसावर सुद्धा करू शकता, कारण तूर तग धरू शकते. एक चांगली जर ओल आपल्या जमिनीमध्ये असेल तर तूर मात्र हे पीक येऊ शकतं. त्यामुळं तुरीचा तुम्ही नक्की विचार करा, कारण याच्यातून आपल्याला अधिक उत्पादन मिळणार आहे. फक्त सोयाबीन पीक करणं हे आपल्या शेतकऱ्यांना न परवडण्यासारखं आहे, कारण जरी 20 क्विंटलपर्यंत सोयाबीन निघाली खूप नियोजन करून तरीसुद्धा त्या नियोजन करण्यासाठी जवळजवळ 30,000 रुपयापर्यंत खर्च येणार आहे आणि मग राहतील फक्त हातामध्ये 40 ते 50 हजार रुपये. त्यामुळं आपल्याला आंतरपीक किंवा जोडपिकाची साथ घ्यायची. तर चला जाणून घेऊयात पहिलं पीक कोणतं आहे किंवा पहिला वाण कोणता आहे. तर पहिला वाण आहे जवाहर सीड्सचा 335, JS 335 आणि हा वाण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त विदर्भ मराठवाड्यामध्ये खूप चांगला चालतो.
हा जो वाण आहे वाढीसाठी अगदी 2 फुटापर्यंतच वाढतो, परंतु जवळजवळ म्हणजे कमीत कमी 10 ते 15 क्विंटल अगदी आरामात हा वाण मिळून जातो. विशेष म्हणजे ही व्हरायटी जी आहे व्हायरस प्रतिबंधित आहे. या व्हरायटीवर व्हायरस सहसा येत नाही. या व्हरायटीचा जर कालावधी जर आपण पाहिला तर साधारणतः 95 ते 100 दिवस एवढा कालावधी आहे. परंतु वाढ जरी याला कमी असेल तरी फुटवे संख्या चांगली असते, त्यामुळे शेंगा चांगल्या लागतात, परिणामी वजन चांगलं मिळतं आणि उत्पादनामध्ये सुद्धा भर होते. JS 335 ही जी व्हरायटी आहे ही विदर्भामध्ये लोकांकडून का पसंतीच केली जाते, तर काही ठिकाणी असे आहेत की ज्या ठिकाणी पाऊस कमी आहे किंवा खूप जास्त पाऊस आहे तर अशा परिस्थितीमध्ये तग धरून राहते. परिणामी वातावरण कसं जरी असेल तरी तिथं मात्र ही व्हरायटी धोका देत नाही. दुसरी ग्रीन गोल्डची 3344. आता 3344 या व्हरायटीनं आता जो नगरचा जो पट्टा आहे म्हणजे अगदी राहुरीपासून शिर्डीपर्यंत जो KDS 726चा जो पट्टा होता तो मात्र आता जवळजवळ 60% ग्रीन गोल्डने उडला. कारण का तर गेल्या 4-5 वर्षापासून वातावरण जे आहे हे वेगळं फिरत होतं. परिणामी आपल्या सोयाबीनवर CMV व्हायरसचे लागण जे आहे हे खूप जास्त प्रमाणात दिसत होती. परंतु मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पर्याय पाहिजे असतो, मग 3344कडं शेतकरी वळले. परंतु ज्यावेळेस पहिल्या वेळेस 3344 लागली त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या असं लक्षात आलं की या व्हरायटीला 4 दाणी शेंगसुद्धा पाहायला मिळते. आणि मग 3344मध्ये 4 दाणी शेंग पाहिल्यामुळं शेतकऱ्यांचं एक आकर्षण तयार झालं की चला ही व्हरायटीमध्ये आपल्याला 4 दाण्याची शेंग पाहायला मिळते. लागवड सुरू झाली, परिणामी नंतर हळूहळू 3344चं क्षेत्र वाढत गेलं. आज ह्या व्हरायटीची परिस्थिती अशी आहे की जवळजवळ 60% जी शेंग आहे ही 4 दाण्याची झाडामध्ये पाहायला मिळते. दुसरी गोष्ट, 95 ते 105 दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे. तिसरं, जास्त पाण्यासाठी सहनशील आहे, कारण आमचा जो पट्टा येतो या पट्ट्यामध्ये पाऊस जर झाला तर खूप ब्लॅक सॉईल आहे ज्याच्यामध्ये पाणी लवकर जिरत नाही, लवकर मुरत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये वेगळ्या व्हरायट्या लावून फायदा नाही किंवा शेंगा तडकत असतील अशा व्हरायट्या लावून फायदा नाही, कारण जर शेवटचा पाऊस म्हणजे परतीचा पाऊस जास्त असतो आणि जर परतीचा पाऊस जर जास्त झाला तर सोयाबीन ती आहे तशीच शेतामध्ये राहते. मग त्यामुळं शेतात राहिल्यानंतर कोणत्याही व्हरायटीचं नुकसान होऊ नये असं आपल्याला वाटतं आणि त्यामुळं शेतकऱ्याची पसंती जी आली ती 3344ला आली. याच्यामध्ये आणखी दुसरं काय आहे तर व्हायरस या व्हरायटीवर येत नाही, शेंगा जास्त लागतात आणि विशेष म्हणजे शेंगा टणक असतात. ऑक्टोबरच्या हीटमध्ये, सप्टेंबरमध्ये ज्यावेळेस परतीचा पाऊस होतो तर अगदी ऑक्टोबर महिन्यापर्यंत सोयाबीनचं आमच्याकडं हार्वेस्टिंग चालतं. मग ऑक्टोबर महिन्यापर्यंत शेंग टिकली पाहिजे, ऑक्टोबरच्या हीटमध्ये ती शेंग तडकली नाही पाहिजे, म्हणून 3344 हा वाण शेतकरी आमच्याकडं निवडतात. तुमच्याकडं हा जर वाण निवडत असाल तर एक वैशिष्ट्य या व्हरायटीचं नक्की सांगा.
त्यानंतर तिसरी आणि शेवटची आपली व्हरायटी आहे KDSची 992 म्हणजे फुले दुर्वा. ही व्हरायटीसुद्धा अतिशय चांगली चालते. बऱ्याच वेळा मी पाहिलं आहे की शेतकऱ्यांनी जे आपले शेतकरी व्हॉट्सअप ग्रुप बनवतात आणि शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांकडे बियाणं दिलं जातं, तर त्यामध्ये सध्या फुले दुर्वा ही टॉपवर आहे. तर फुले दुर्वा ही अशीच एक व्हरायटी आहे जी व्हायरसला बळी कमी पडते, वाढ चांगली असते आणि उत्पन्नही चांगलं मिळतं. तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की जवळजवळ 100 ते 105 दिवसामध्ये सुद्धा ही व्हरायटी तयार होते. या व्हरायटीला फुटवे सगळ्यात जास्त असतात आणि जास्त फुटव्यामुळं कमी वाढ जरी असली तरीसुद्धा फुटव्यांची संख्या जास्त होते. त्यानंतर किडींसाठी प्रतिबंधक व्हरायटी आहे, म्हणजे किडींचा खूप जास्त त्रास याला होत नाही. आणि या तिन्ही व्हरायट्यांचं असं एक वैशिष्ट्य जे मी तुम्हाला सांगणार आहे, तर पेरणीमध्ये जर केलं तर साधारणतः 25 किलोपर्यंत बियाणं आपल्याला लागतं. पण जर आपण टोकन पद्धतीनं जर केलं तर साधारणतः 18 किलो बियाणं, 18 ते 19 किलो बियाणं आपल्याला टोकन पद्धतीनं लागतं. आणि हेच जर आपण बेड सिस्टम जर केलं तर साधारणतः 13 ते 14 किलोपर्यंत बी आपल्याला याच्यामध्ये लागतं. आता लक्षात ठेवा, जर बेडचं आपण व्यवस्थित नियोजन केलं, मॅनेजमेंट केलं तर अगदी 14-15 क्विंटलसुद्धा, म्हणजे 13 किलो बियाण्यामध्ये सुद्धा 14-15 क्विंटल आरामात मिळतं. त्याच्यासाठी खत व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. आणि सोयाबीन या पिकामध्ये आपल्याला नत्रस्फुरद पालाश यासोबतच सल्फर म्हणजे गंधक याचासुद्धा वापर करणं गरजेचं आहे. जर सल्फरचा वापर व्यवस्थित असेल तर तुम्हाला सोयाबीनच्या दाण्यामध्ये वजन पाहायला मिळेल, कारण तेलबियांच्या वजनासाठी आपल्याला गंधक हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळं तुम्ही ज्यावेळेस खत व्यवस्थापन करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला सल्फर देण्याची गरज आहे आणि या पिकाची सुद्धा गरज आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला जर सोयाबीनमध्ये काहीतरी वेगळं करायचं असेल तर पहिलं टोकन पद्धत वापरा, दुसरी बेड पद्धत वापरा. बेड पद्धतीमुळे काय होईल की तुमची तूर जी आहे तूरसुद्धा बेडवरती येईल आणि सोयाबीनसुद्धा बेडवरती येईल. जर जास्त पाऊस असेल तर तुरीला धोका होणार नाही आणि सोयाबीनचं उत्पादनही चांगलं मिळेल. म्हणजे आंतरपीक जरी केलं तरी तुम्हाला बेड सिस्टम चांगला आहे आणि आंतरपीक नाही जरी केलं तरी सोयाबीनसाठी तो फायद्याचा आहे. कारण आमचे काही मित्र आहेत जे विदर्भामध्ये अगदी बेडवर लागवड करून सुद्धा 15-16 क्विंटल उत्पादन घेतात. त्यामुळं ते मी तुम्हाला सांगितलं, मी असं खूप जास्त सांगणार नाही की एकरमध्ये 25 क्विंटल होईल, 30 क्विंटल होईल, अजिबात नाही. परंतु शेतकरी जे घेतात रेग्युलरली ते मी तुम्हाला सांगतोय. तर हे तीन वाण आहेत जे मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो आणि चांगले आहेत. याच्यावर कोणतीही सहसा कीड येत नाही आणि CMV व्हायरसचा याला आजार जो आहे तो होत नाही. फक्त लक्षात ठेवा, जर तुमच्याकडं CMV virus जर मागच्या वेळेस आला असेल तर खत व्यवस्थापनामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटची 10 किलोची बॅग येते, ती वापरा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.